कधी विचार केलाय की यशस्वी लोकांची सकाळ कशी असेल? Top वन पर्सेंट लोक जगामध्ये जे राज्य करतात, जगावरती सगळ्यात जास्त संपत्ती ज्या लोकांच्या वाट्याला आलेली, ते एक टक्के लोक सकाळी काय करत असतील? तुलनेने आपण जर आपल्या सकाळचा इमॅजिनेशन केलं तर सकाळी उठल्या उठल्या मोबाईल, त्यातले मग ते नोटिफिकेशन, त्या कमेंट्स, कोणाचं लाईक, कोणाचं डिसलाईक, आणि याच्यामध्ये आपण आपली एकदम पॉवरफुल एनर्जी जी ना ती वाया घालवतो आणि मग आपला दिवस भरकटतो. लक्षात ठेवा, यशस्वी लोकांची जी दिवसाची सुरुवात आहे ती मिरॅकल मॉर्निंग असते आणि मिरॅकल मॉर्निंगची routine is equal to changing your life. So या मिरॅकल मॉर्निंगच्या तुमच्या रुटीनमध्ये काय असायला पाहिजे? Nothing fancy. साडेपाचला उठा, दहा मिनिट मेडिटेशन करा, ध्यान करा. ज्या धर्माला, ज्या पंथाला मानता तुम्ही त्या प्रकारचं ध्यान तुम्ही करा. दहा मिनिट स्क्रिबलिंग अर्थात लेखन करा की तुम्हाला आजच्या दिवसामध्ये काय घडवायचंय, काय मिळवायचंय, आणि दहा मिनिट तुम्हाला काहीतरी नवी स्किल शिकवणारं एखादं वाचन करा. या तीस मिनिटांच्या मिरॅकल मॉर्निंगच्या रुटीनमुळे तुमचं आयुष्य इन अँड आउट बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्हालाही जर ही मिरॅकल मॉर्निंगची रुटीन पूर्णपणे शिकून घ्यायची असेल ना, तर खाली कमेंटमध्ये मिरॅकल टाईप करा आणि मी तुम्हाला फाय थर्टी ए एमच्या एका फ्री मेडिटेशनची लिंक पाठवेल.